नमस्कार, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. तर ए आद्या, बघ पिलूला काय मिळालं गिफ्ट. बघ पिलू, काय काय मिळालं सांग. ब्रेसलेट. बापरे, किती छान छान पिलू गिफ्ट घेऊन आले.
ते बसतच नाहीये.
पिलू, तुझ्या आई बाप्पाला गेलते ना बाळा? काय काय मिळालं दाखव मला. हां हां हां.
मला हे मिळलं पाऊस. हे बघ असला.
हां, अनुला हे मिळालं पाऊच.
मला पण
हां, काय मिळालं?
हे.
नाही, तुला काय मिळालं? तुझं तू दाखव ना, तुझं तू दाखव ना.
तुला नाही मिळलं पिलू. आता मी सगळं पैसे
तर बघा पिलूला काय काय दिलं. तर हे जय बाप्पाचं दिले ओढणी एक लालवाली, अजून हे हेअरबँड एक दिलं, अजून काय दिलं बाळा? तर हे बघा किती छान आहे ना रबर, आणि हे ब्रेसलेट, बांगड्या पण आल्या तिला, हे हातात पण आले हे बघा. आणि हे काय आले, छोटे छोटे क्लिप आलेत ना किटकिटच्या. मग कशाचे?
केसाचं
होय, जेवण काय जेवले?
सूप.
सूप. अरे बापरे, कशाचं?
मला आंटीने चालला हाताने
कुठल्या आंटीने?
लिहून घ्यायचं.
अरे बापरे, केस मागे घे ना, हे डोळ्यावले अशी, तर असं मागे घेऊन लावायचं. ओके, हां, तसं लावायचं असतं. छान, किती सुंदर दिसते पिल्लू माझी, एकच नंबर. हा लावते पण लाव, चल कसं दिसते मला बघू दे, चल लाव पटापटा.
हे बघ,
काय पाहिजे मला?
मम्मा याच्यामध्ये काय पण ठेवू शकतो. एवढं सगळं सामान आहे की बी सगळं.
सोन्याची झुमका, सोन्याची झंझन आणि माझ्या राजा तुझा प्यार चाहिए. मस्त मस्त, एक नंबर. अनुला पण मिळालं आहे बरं का, बघा हे मिळालंय अनुला.
हे लाव ना. अरे असं ना काढ,
मग कसं आहे बघू.
असं काढ. इथंच.
हा, किती छान पिलू नटली, बापरे. आणि मम्माला काय आणलं?
त्यांनी म्हणले की भूतांनी नाही.
मग कोणाला, बारक्यांना का, छोट्या बच्चांना का? अरे बापरे, तू तर मम्माला काहीच आणत नाही. नीट लाव ना, नीट लाव.
किती पण बसलं याच्यामध्ये. हे बघ, हे आहे.
हा, आणि हे पण हेअरबँडमध्ये ना तिला रिंग आहेत, छोटे छोट्या रिंग आहेत, छान आहे का नाही?
ह्याच्यात घुमवायचं, ह्याच्यात घुमवायचं आणि हे ह्याच्यात घुमवायचं.
हा
हे कसं मग हे असं, मग हे पुढे गेलं, मग हे मागे, मग त्याचं सारखं पुढे, मग ते पण पुढे.
होय, हां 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 हां
हे बघ असं.
हां, मस्त मस्त. म्हणजे खिलोण्यासारखं आहे का?
हे बघ,
होय.
असं पण उघडं. हे बघ, फुटतंय का ते?
छान. तोडायचं ना आता, हा लावून जायचा हा क्लासमध्ये रोज. आ छान छान.
अजून एक पेन्सिल माझ्याकडे.
तर चला व्हिडिओला. अरे, ती पुढे आलं. <laughs> हे बघ, पडलं आ.
दोन दोन पेन्सिल आहे माझ्याकडे बघ. मोठी, दोन दोन. पहिले मी
लावू का मी?
ही छोटी आहे आणि तू कोणाची?
आणि हे असं ना रोज जायचं क्लासमध्ये लावून असं, ओके? म्हणजे तुझ्या कपाळावर केस नाही येणार आणि आता छान.
किती छान दिसतं. हे बघ, ठेवलेलं.
हा, आणि बघ पिलू किती छान दिसते बघ. दिसते का छान?
असं पण थोडीशी छान.
अरे, छान दिसते ना भरपूर. हे बघ ना.
मम्मा, थोडीशी छान दिसते. तिचे केस इकडे आले.
होय. अरे बापरे, किती क्यूट दिसते ना, छान. म्हण तू म्हणते थोडीशी. बघ बरं आता. सुंदर. हां, तसेच तसेच असते. हां, बस बस. केस ना डोळे आले ना, मग डोळे असे होतात, असे होतात. म्हणून ना असे केस मागे घ्यायचे असतात, बरोबर ना? हां.
आणि हे केस असं.
हे काय करायचं ह्याचं?
आज बी होतं मम्मा, हे बघ.
होय, बापरे.
हे बघ मम्मा.
वाव, ये तू नवरी बन गई. अरे बापले, तू तर देवी बन गई, रेणुका देवी. रेणुका देवी आहे ना तू? कोणती देवी आहे? रेणुका आ.
हे मला ना वरच्या टीचरने दिले.
हा. होय.
हे बघ, ह्याचं आता हे निघले ना, आता सगळं निघलं नाही हे.
होय. छान छान आहे. ठेव, ठेवून दे. चुनरे आहे ना, जय बाप्पाची चुनरे आहे ना? मग कोणाची? आद्या, काय चाललंय? ओरडते. तर चला.
तिला पण पाहिजे.
तू नाही आणलं तिला, तू एकच आणलंस ना.
आणि तिच्या बेबीला दिलं.
कोणाच्या बेबीला दिलं?
तीनच्या.
होय, अगं माझं सोनं. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पिलू, बाय कर. हां, अनु बाय कर. अनु बाय. हां, पिलू बाय. आद्या बाय. बाबू, ए बाबू. <laughs> आद्या आहे आमची गुडू गुडू गुडी. आ, गुडू गुडू गुडी. कुठे गुडी? चला, bye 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 bye.